शिवाजी महाराज टर्मिनस प्लॅटफॉर्म क्रमांक 7 कोणीही रेल्वे प्लॅटफॉर्म क्रमांक 7 के किनारे से.
पनवेल गाडी येत आहे. सेंट्रलच्या ट्रेनमध्ये घेतले कलशाचे कानातले. आता मी काय आणणार? कसं दिसत आहेत कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा बरं का. किचन, कासवाचे किचन घेतले. पुढील स्टेशन सीवूड दारावे, सीवूड दारावे स्टेशन. नमस्कार, सारिकाज आर्ट फंडामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत सीवूड दारावे स्टेशनवर, जिथे माझ्या मागे आपल्याला एक सुंदर कोलाज वर्क टाईलनी केलेलं दिसत आहे. ते आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. मी डोलकर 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 दर्याचा राजा, चल ग पारू आयली ही हिरू, करू बाजारची तयारी, माशाची टोपली डोक्यावर घेऊन चल जाऊ बाजारी, घेऊन शिजार ताजा ताजा दादा ताजा ताजा, चिकना चिकना मावरा माझा, अरे घे रे दादा ताज है मावर पालू पारूच्या पल्ल्यावरी, कोली ह्यो नाखवा घेऊन आयलोय म्हावर सोनेरी, सरंगानी हलवा ताज है मावर पारूच्या पल्ल्यावरी, झिंगानी पाला काटेरी म्हावर दिसते सोनेरी, दर्यावरी आमची डोल होरी, घेऊन मासांच्या डाली आम्ही हो जातीचे कोली, कोली नवरा बरा गे माय, माशांच्या टोपल्या घरा गे माय. मासेमारी करणाऱ्या कोळी लोकांचे केलेले टाईलनी केलेले कोलाज वर्क चित्रित करण्याचं माझं अनेक दिवसाचे स्वप्न होते, जे आज मी साकार करत आहे. आपण बघू शकता, अतिशय सुंदर रंगसंगती याच्यात वापरली आहे. मल्टी कलर स्कीम आहे. मानवाकृतींचे प्रपोर्शन प्रमाणसुद्धा अतिशय सुंदर आहे, प्रमाणबद्ध आहे. कोळी लोकांचे जीवन यात चित्रित केले आहे. मागे त्यांचा दर्यादेव, समुंदरदेव आणि होड्यासुद्धा दाखवल्या आहेत. अतिशय सुंदर असलेले हे टाईल मोझॅक आता आपण पूर्णपणे बघत आहोत.
या चित्रातील फिगर्स बघून आपण सुंदर मेमरी ड्रॉइंगसुद्धा साकार करू शकतो, नाही का? आजचा माझा सीवूड दारावे येथे केलेला टाईल मोझॅकचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा. आभारी आहे. बाय.